माझ्या विद्यार्थी मित्रांना बराच वेळ आज कार्यक्रमाच्या निमित्तानं बसायला लागलं आणि त्यामुळे मी कार्यक्रमाचा अंदाज घेऊन तुम्हाला जास्त वेळ बसायला लागणार म्हणून चॉकलेटची व्यवस्था कार्यक्रम झाल्यावर सगळ्यांसाठी करून ठेवली. आणि विद्यार्थी बरेच असल्यामुळे बऱ्याच दुकानातून चॉकलेट आणायला लागलं, कारण कोणाला कमी पडता कामा नये. आणि त्यामुळं ज्यांच्यावर जबाबदारी आहे त्यांनी ती व्यवस्थित पार पाडा. माझ्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना चॉकलेट मिळतील याची जबाबदारी आपण घ्या. आज प्राना फाउंडेशनच्या वतीनं जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहताना मला मनपूर्वक आनंद झाला. मला अभिमान वाटला की वहिनी साहेबांच्या माध्यमातून या फाउंडेशनच्या माध्यमातून इतकं मोठं काम या ढेबेवाडी खोऱ्यामध्ये चालतं. वहिनी साहेबांच्या माध्यमातून ही संस्था उभी झाली. ही संस्था उभी होत असताना स्वतःच्या घरामध्ये ती संस्था उभी राहिली. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमापासून सुरुवात केली. गावच्या मंदिरामध्ये ते छोटे छोटे कार्यक्रम घ्यायला त्यांनी भाग पाडलं लोकांना. आणि त्यानंतर स्वयंरोजगाराच्या माध्यमातून जे काम आदरणीय ताईसाहेबांच्या माध्यमातून होत आहे ते खरंच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी आहे. मोठ्या प्रमाणावर स्वयंरोजगार या परिसरामधल्या माता भगिनींनी करावा. मग त्यांना शिलाई काम शिकवण्याचं काम आपण केलं, मग खाण्याचे पदार्थ शिकवण्याचं काम आपण केलं, मुलींच्या शिक्षणासाठी आपण या फाउंडेशनच्या माध्यमातून काम केलं, विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना प्रोत्साहन देण्याच्या बाबतीमधलं काम आपण केलं. अशा फाउंडेशनच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणावर स्वखर्चातून स्वतःच्या निधीमधून इतक्या सगळ्यांना भेटवस्तू, मग ती बॅग असतील, काही सर्टिफिकेट असतील, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये एक चांगला दिवस आज या प्राना फाउंडेशनच्या माध्यमातून आज झालेला आहे. आणि त्यामुळे निश्चित स्वरूपी ताईंच्या कामाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सलाम करू इच्छितो आणि भावी वाटचाल त्यांची अशीच चांगल्या पद्धतीने व्हावी, चांगल्या पद्धतीनं सामाजिक कार्य त्यांच्याकडनं घडावं याच्यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लक्ष लक्ष शुभेच्छा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांना देतो. खरं तर खूप मोठी कल्पकता आपली आहे की आपण अशा ठिकाणी काम करताय की जिथं दऱ्या खोऱ्यामधनं विद्यार्थी शाळेपर्यंत पोहोचणं ही देखील एकेकाळी कसोटी मानली जाईल. अशा ठिकाणी आपण काम करायला निवडलं आणि हे निवडत असताना खऱ्या अर्थानं आज मी कोणाची आठवण करू इच्छितो तर कैलासवासी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांची मी आठवण करू इच्छितो, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी खूप मोठं काम केलं, आपल्याला खूप मोठी प्रेरणा आहे आणि त्यांच्याच नावाने maharashtra सरकारने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ निर्माण केलं आणि त्याचं नेतृत्व आदरणीय मंत्री महोदय आदरणीय नरेंद्रजी पाटील साहेब करतात आहे. अत्यंत उत्कृष्ट काम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नरेंद्र पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली चालतं. आज त्यांचं किती महत्व आहे हे कदाचित आपल्यामधल्या अनेक लोकांना माहीत नसेल, पण आज मी जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला सांगतो की आदरणीय नरेंद्र पाटील साहेबांचं खूप मोठं महत्व या राज्यामध्ये आहे. खूप मोठं चांगलं काम नरेंद्र पाटील साहेब आज राज्यामध्ये करतात आहे आणि असंख्य मराठा समाजाचे उद्योजक उभं करण्याचं कर्तृत्व हे आदरणीय नरेंद्र पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये चालतं, हे देखील आवर्जून मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आज कृष्णा सहकारी बँकेच्या माध्यमातून अण्णासाहेब पाटील विकास महामंडळामधून जास्तीत जास्त कर्ज प्रकरण मराठा समाजातील तरुण उद्योजकांसाठी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये साहेब आपण आम्हाला मार्गदर्शन केलं. आम्ही ताकदीने ते काम करतोय आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असंख्य बँका आपल्या योजनेच्या माध्यमातून मराठा समाजातील मुलं उभं करण्याचं काम करतात. आज अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाची योजना काय की मराठा समाजामधल्या एखाद्या नवीन उद्योजकाने कर्ज घेतलं तर त्या कर्जाचं 100% व्याज ते अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ भरतं आणि याच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज हे विद्यार्थ्यांना किंवा उद्योजकांना उपलब्ध होतं आणि तेच उद्योजक मोठे होतात आपल्या जीवनामध्ये आणि हा समाज घडवण्याचं काम करतात. हे खऱ्या अर्थानं कर्तृत्व अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्र पाटील साहेबांनी महाराष्ट्रामध्ये करून दाखवलं. आज आपल्या कुटुंबाला खूप मोठा वारसा आहे साहेब. तुमच्या कुटुंबाने खूप मोठं काम या महाराष्ट्रासाठी केलेलं आहे आणि या कुटुंबाचे सदस्य म्हणून आदरणीय अण्णासाहेब पाटलांच्या विचारावर विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही जे काम करताय हे आमच्यासाठी, महाराष्ट्रामधल्या लोकांसाठी प्रेरणादायी आहे. योग्य माणसाची निवड या पदासाठी झाली. कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा हा आदरणीय नरेंद्र पाटील साहेबांना आहे. आणि बरेच वेळेला मला असं वाटतं की बाहेरच्या लोकांना साहेब याचं मोठं कौतुक आहे, आपल्या माणसांना कौतुक आहे की नाही हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. की आम्ही बाहेरच्या लोकांना वाटतं की अरे इतकं मोठं काम तुमच्या माध्यमातून चाललंय आणि भविष्य काळामध्ये देखील या महाराष्ट्राला दिशा देणारं काम या कुटुंबाच्या माध्यमातून. आज आदरणीय नरेंद्र पाटील साहेब असतील, आदरणीय वहिनी साहेब असतील, चिरंजीव असतील, यांनी सगळ्यांनी जोमानं काम करायला सुरुवात केलेली आहे आणि या परिसराला एक वेगळी दिशा देण्याचं एक कर्तृत्व हे या कुटुंबाच्या माध्यमातून होताना देखील आपल्याला दिसतं. माझं देखील आदरणीय नरेंद्र पाटील साहेबांकडे मोठं काम आहे आणि त्यामुळे ताईंनी आता सांगितलं की आम्ही निमंत्रण दिल्या दिल्या AtulBhosale आले, अहो मी येणारच, माझं साहेबांकडे काम आहे. आणि त्यामुळं काय की म्हटलं आज काम सांगायच्या आधी आपल्यालाच बोलवलंय कार्यक्रमाला, भरपूर वेळ बसायचं, अजिबात गडबड करायची नाही. सगळे कार्यक्रम दिवसभराचे रद्द करून मी इथं आलो. म्हटलं आता नरेंद्र पाटील साहेबांच्या कार्यक्रमाला आपल्याला भरपूर वेळ द्यायचा आहे. आणि त्यामुळे साहेब माझं अशी परिस्थिती आहे की मला आयतीच संधी ताईंमुळे मिळाली. वाढदिवस पण ताईंचा, तुम्ही पण सापडला, इतका वेळ मला बोलता आलं, गप्पा मारता आल्या. आणि त्यामुळे साहेब माझं आपल्याकडे विनंती आहे की ज्या पद्धतीनं बँकांना आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये समाविष्ट करून घेतलं, त्याच पद्धतीनं मोठ्या पतसंस्था ज्या आहेत त्या चांगल्या चाललेल्या आहेत, ज्यांचा 1000 कोटीपेक्षा जास्त व्यवसाय आहे, अशा संस्थांना देखील जर का आपण या योजनेमध्ये एम्पॅनल केलं तर निश्चित स्वरूपी साहेब अजून आपल्या कामाची व्याप्ती ही शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. हे सगळं करताना साहेब मलाही माहिती आहे आपल्या समोर अडचणी आहेत, काही अधिकाऱ्यांनी देखील अडचणी मांडलेल्या असतील, तर साहेब तेवढं ठेवा लक्ष, विनंती आहे आमची, तुमचा आशीर्वाद राहिला तर होऊन जाईल आमचं काम. आणि त्यामुळं आज कसं आहे ताईंचा वाढदिवस देखील आहे, त्यामुळे ताई आपल्यालाही विनंती आहे जरा साहेबांना सांगा आमचं काम करून टाका. आणि त्यामुळे निश्चित स्वरूपी आपण सांगितलं तर आजचं काम आमचं होऊन जाईल. आणि विनोदाचा भाग आपण सोडूया, पण खऱ्या अर्थानं आज जर का आपल्या देशाची अर्थव्यवस्था आपल्याला वाढवायची असेल, आज जर का आपल्या देशाला आपल्याला विकसित भारताकडे वाटचाल करण्यासाठीची गती द्यायची असेल, तर ग्रामीण भागामधल्या माझ्या उद्योजकाला, ग्रामीण भागामधल्या माझ्या उद्योगाला, ग्रामीण भागातल्या माता भगिनींना जे स्वयंरोजगार करतात, ज्यांचे बचत गट आहेत, ज्यांना कनेक्ट करण्याचं काम आदरणीय ताईंच्या माध्यमातून झालंय. आज 80 बचत गट आपण कनेक्ट केले, 1000 महिलांना आपण कनेक्ट केलं. याच्यामधून एक मोठा व्यवसाय, मोठा उद्योग हा भविष्य काळामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली उभा राहील याची गॅरंटी, याचा विश्वास हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील वाटतो. आज या परिसरामध्ये असंख्य मुलं, असंख्य मुली या maharashtra पब्लिक सर्व्हिसेसची एक्झाम, MPSC ची एक्झाम पास झालेले आहेत. काही लोकांची तयारी चालू आहे, त्या लोकांना प्रोत्साहन करण्याचा देखील आपण चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला. 10वी 12वीच्या मुलांना देखील बॅग देण्याच्या बाबतीमधलं काम आपल्या फाउंडेशन कडून झालं. मी तर विचार करत होतो की मी शाळेत असताना असं कोण भेटलं नाही आम्हाला बॅग देणार, आम्हाला कोणी कधीच बक्षीस दिलं नाही. आणि मी विचार करत होतो की हे भाग्यवान आहेत मुलं की ताईंच्या माध्यमातून ह्यांना अशा पद्धतीची भेटवस्तू मिळते. आणि त्यामुळे निश्चित स्वरूपी ह्या तुमच्या चांगल्या कामाला खूप खूप शुभेच्छा मी देतो. भविष्य काळामध्ये आरोग्यविषयी जे जे काम आपल्याला करावं लागेल, आपण ताईसाहेब सांगायचं आणि आम्ही तिथे उपस्थित राहायचं, हा शब्द तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. जिथं जिथं प्राना फाउंडेशन असेल तिथं तिथं कृष्णा विश्वविद्यापीठ तुमच्या मागे उभं असेल, एवढं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो. आज खूप देखना सुंदर कार्यक्रम आपण संयोजकांनी आयोजित केला. आदरणीय ताई साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्या सगळ्या संयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि जेव्हा जेव्हा आपण मला बोलवाल त्या त्या वेळेला मी आपल्या सगळ्या कामामध्ये सहभागी असेल एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
खूप.